Hello.
Excise department Pune का?
हो हो.
मॅडम, ते जवान पदाचं, कॉन्स्टेबल पदाचं ग्राउंड कधी होणार आहे विचारायचं होतं मॅडम.
एकच मिनटं हां, एकच मिनटं, मी ते सरांना सांगते.
हां.
चालू ठेवा.
हां.
हॅलो.
सर, अमर बोलतोय मी. सर, एक्साईज जे कॉन्स्टेबल आहे सर, जवान पदाचं ग्राउंड कधी होणार आहे हे कळेल का सर?
हां, त्याच्यावरच काम चालू आहे, अजून तारखा नाही झालं फायनल.
म्हणजे एक अंदाज सांगता येईल का काही सर?
अंदाज नाही तसे, आत्ता त्याच्यावर काम चालू आहे. कुठल्या जिल्ह्यातून बोलताय तुम्ही?
अच्छा. मी पुण्यातूनच बोलतोय सर.
अच्छा अच्छा, हां, मग आपल्या सरांच्याकडून होणार आहे ग्राउंड, त्याची आता तयारी चालू आहे. म्हणजे अजून तरी एक अर्धा दिवस तरी काय समजणार नाही असा अंदाज आहे. त्याच्या आठ पुढच्या आठवड्यात एकदा करा फोन मग.
तरी अच्छा, तरी म्हणजे अगोदर सांगाल ना, ग्राउंड होण्याच्या अगोदर इन्फॉर्म केलं जाईल ना?
काय? हो हो हो, अगोदर येईल ना.
म्हणजे एक दहा पंधरा दिवस अगोदर इन्फॉर्म केलं जाईल ना?
हो, आयोगाकडून येईल.
अच्छा अच्छा, ठीक आहे.
आयोगाकडून पण, आपल्या विभागाकडून पण येईल.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे एक साधारण पुढच्या महिन्यात होईल का सर, काही सांगता येईल का?
होईल होईल होईल.
Okay sir, okay okay okay, thank you thank you.
हां, चालतं, okay.